मित्रांनो, तर सगळे ढोरं आता म्हणजे चरायला नेलेले आहेत आणि कृष्णाला आणि चंगू मंगूला घरीच ठेवलं. हे बघा कृष्णा आणि चंगू मंगू आणि तिकडं आमचे बैल आहेत. कृष्णा आता बांधलेला होता आमचा, पण आता टाकलाय सोडून. ए कृष्णा, ये तीनों भाई है. ए मंगू मत मारू से. मंगू मारला आला कृष्णाला. आता कृष्णा गेला, आला इकडे पळून. ए कृष्णा, ते आमचं छकुल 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 आमचा. देखो मेरा भाई सबसे प्यारा हमारा कृष्णा है. तर याचं नाव कृष्णा आहे, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. मस्त कुठं खाली रे कडबा खाऊन खाण्यात रे. तर आमचे बैल आता काय कडबा खाऊन खाऊन बोर झाले. तर आता तुरीचं कुटाळ टाकलं यायला. हे बघा, याचं नाव आहे राजा आणि याचं नाव आहे पद्मा. चंगू मंगू इकडे येऊ नका बाळा हो, तिकडेच राहा तुम्ही. आणि हा बकासूर आपला इकडे बांधलेला आहे मस्त बकासूर. आता यायला आता पहा, तुम्हाला सांगतो याची एक गोष्ट सांगतो याची. काही दिवस आहे ना कुटार खातात आता, आता दोन चार दिवस कुटार खातात, मग डबल कुटार खाऊन बोर झाले की मग खातात कडबा, आणि मग हिरवं खाय आणायला लागते यायला. असं काम यायचं. बघा किती मस्त चिमण्या ओरडत आहेत. Feel the nature. आणि इकडं आपलं पूर्ण बाग आहे, आमची संपूर्ण बगीची बगीचा इकडं आहे, झाडं वगैरे.